नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज महालक्ष्मीचा फार मोठा सण आहे. आज, उद्या, परवा तीन दिवस मराठवाडा, विदर्भ, मध्य Maharashtra त बहुतांश ठिकाणी हा सण फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. याचं महत्त्व इतकं आहे की त्या घरच्या गृहिणीला दिवाळी आणि दसऱ्याचं एवढं टेन्शन नसेल इतकं महालक्ष्मीचं असतं, कारण की त्याच्यासाठीच्या ज्या सोळा भाज्या, सोळा चटण्या, पंचपक्वान्न करणं असो किंवा ते उपासाचं सगळं म्हणजे सोहळ्यामध्ये सगळं करणं असो, फुलोरा बांधणं असो, प्रत्यक्ष महालक्ष्मीची मांडणी, ती आरास, ह्या सगळ्या गोष्टी असो, त्याच्यामुळं हा सण ह्याचं महत्त्व त्या गृहिणीला वर्षभरामध्ये सगळ्यात जास्त असतं असा तो सण आहे. पण मी ह्याच्यातल्या थोड्याशा धार्मिक जे काही त्याचं महत्त्व आहे किंवा त्याच्या बाबतीतल्या ज्या आख्यायिका आहेत त्या बाजूला ठेवून थोडं तुमचं लक्ष हा सण कृषी संस्कृतीचा सण कसा आहे याच्याकडे वेधू इच्छितो. तो एक थोडासा वेगळा मुद्दा मला आज महालक्ष्मीच्या ह्या सणाच्या निमित्तानं मांडायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्यातली धार्मिकता बाजूला ठेवा. शैव परंपरेतलं आहे, वैष्णव परंपरेतलं आहे. महालक्ष्मी म्हणजे विष्णूची पत्नी म्हणून समजायचं का गौरी म्हणजे शिवाची पत्नी म्हणून समजायचं, हे बाजूला ठेवा. पण मुख्य म्हणजे तुमच्यापैकी ज्या कोणाच्या घरात प्रत्यक्ष हा सण साजरा होत असेल त्याच्या असं लक्षात येईल की या ठिकाणी राशीची पूजा केली जाते. धान्याची रास मांडलेली असते आणि मुख्यत्वे करून ही राशीची पूजा आहे. आणि ज्या गृहिणीला त्या संपूर्ण महालक्ष्म्या उभ्या करणं आणि मांडणं शक्य होत नाही ती किमान राशीची तरी पूजा करते. म्हणजे पहिला मुद्दा फार ठळकपणे ह्या सणाचा लक्षात येतो की तो हा कृषी संस्कृतीचा सण आहे. गहू आणि तांदळाची रास केलेली असते. पूर्वी वेगळ्या पण धान्याची करत असतील, आता सध्या तरी गहू आणि तांदळाचे दोन रास, ज्येष्ठा आणि कनिष्ठा या दोन महालक्ष्म्यांच्या समोर अशा दोन राशी मांडलेल्या असतात. इतकंच नाही तर तिचा जो चौक आखलेला असतो, म्हणजे जिथे प्रत्यक्ष ती महालक्ष्मी आणि तिची दोन मुलं अशी जी मांडलेली असतात, त्या दोन महालक्ष्मी आणि दोन छोटी मुलं, त्याच्या भोवती त्या धान्याचा चौक आखलेला असतो. म्हणजे धान्याची रास असते, धान्याचा चौक असतो. धान्याचं जे महत्त्व आहे, आता खरीपाचा हंगाम फार मोठ्या प्रमाणामध्ये जो मृगामध्ये पेरणी होते त्याची, त्याच्यानंतर ज्येष्ठ, आषाढ आणि श्रावण ह्या तीन महिन्यामध्ये छोट्या कालावधीमध्ये जी पिके येतात ते हातात आलेले असतात प्रत्यक्ष, विशेषतः कडधान्य. आणि त्याच्यामुळे हा जो सण आहे पहिल्यांदा एक तर फार मोठ्या प्रमाणामध्ये खरीपाचं धान्य घरी आता येण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच्यातली छोटी पिकं पहिल्यांदा आलेली आहेत मुगासारखी, बाकीची पुढे येणार आहेत. ह्या वेळेचा तो सण आहे.
म्हणजे पहिली पेरणी झाल्याच्या नंतर पावसानं उघडीप दिलेली, मोठ्या प्रमाणामध्ये श्रावणामध्ये पाऊस कोसळलेला आहे आणि आता भाद्रपदामध्ये त्याला जरा काय म्हणता येईल त्याला स्थिरावलेला आहे, पाऊस उतार झालेला आहे, थोडीशी उघडीप झालेली आणि या काळामध्ये नेमका हा सण. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाज्या ज्या आता फार मोठ्या प्रमाणामध्ये भाद्रपदात येतात आणि इथे म्हणून ते सोळा भाज्यांचं जे महत्त्व सांगितलेलं आहे, म्हणून मी त्याच्यातले धार्मिक अर्थ सगळे बाजूला ठेवतो किंवा ज्या पुराणातल्या कथा आहेत ते पण बाजूला ठेवतो. फार मोठ्या प्रमाणात आता वेगवेगळ्या ठिकाणी रानभाज्यांचे महोत्सव भरत आहेत. ज्या भाज्या एरवी कधी खायला मिळत नाहीत, पाहायलाही मिळत नाहीत, खायला कुठून मिळणार? तर अशा बारीपाडा नावाचं जे गाव आहे त्या ठिकाणी तिथून हा खरं तर रानभाज्याचा महोत्सव सुरू झाला. अकरा बारा वर्षांपूर्वी आम्ही तिथे मुद्दाम गेलो होतो आणि त्या वेगवेगळ्या रानभाज्या त्या स्त्रियांनी तयार करून समोर त्याची एक स्पर्धा असते ती, आणि त्याच्यातल्याच एका भाजीला निवडून त्याचं जेवण सगळ्यांना दिलं जातं आलेल्या लोकांसाठीच. रानभाज्या किंवा भाज्या किंवा ज्या प्रमाणामध्ये आता फळं यायला लागतात ह्या सगळ्याचा एक उत्सव, आणि तुम्हाला असं दिसेल की त्याचं प्रतिबिंब त्या सणाच्या ह्याच्यामध्ये पडले. सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, सोळा पंचपक्वान्न, सोळा हा आकडा प्रतिकात्मक आहे, पण जास्तीत जास्त भाज्या आता येत चाललेल्या आहेत आणि त्या तुम्हाला प्रत्यक्ष वापरामध्ये हे करायच्या आहे. त्याच्यामुळे हे जे त्याच्यातलं फार वेगळा असा तो मुद्दा आहे की सोळा भाज्या या प्रत्यक्ष महालक्ष्मीच्या सणाच्या दिवशी. अजून एक मुद्दा जो होतो की ह्या महालक्ष्मीच्या सणासाठी तिच्या ह्याच्यावरती जे दागिने घातले जातात, घरची जी स्त्री आहे सगळी, तिचे सगळे दागिने त्या महालक्ष्मीला घातले जातात. या निमित्तानं एक सगळी साफसफाई होते, सगळ्या घराच्या कानाकोपऱ्यामध्ये लक्ष्मी वास करते आहे ही संकल्पना त्याच्या निमित्ताने म्हणून जी साफसफाई होते, मंगलमय वातावरण असं तयार होतं. अजून एक पुढचा मुद्दा आहे जो कोणी फारसा लक्षात घेत नाही. आता भाद्रपदामधलं म्हणजे त्याला पित्तरपाटाचा ऊन म्हणतात. म्हणजे आता हे सण झाला, महालक्ष्मीचा सण झाला की पक्ष पंधरवाडा येतो आणि पक्ष पंधरवाड्यामध्ये टळटळीत ऊन पडलेलं असतं. म्हणजे बघा हे निसर्गाचं चक्र कसं आहे आणि हे सण पण कसे त्या पद्धतीनं आलेले आहेत. ज्येष्ठ वैशाख नंतर आषाढ, श्रावण, भाद्रपद हे तीन महिने पावसाळ्याचे पहिलं पीक आलेलं आहे. आणि आता पहिल्यांदा ज्याला विश्वामित्राचा उन्हाळा म्हणतात, पित्तरपाटाचा उन्हाळा म्हणतात, हे जे कडक ऊन पडलेलं आहे या उन्हामध्ये जुन्या गोधड्या काढून वाळत टाकले जातात, पुस्तकांना ऊन दाखवलं जातं चाळी लागू नये म्हणून. म्हणजे ह्या सगळा तुम्ही ज्याची पूजा केलेली आहे, लक्ष्मी घरात आलेली, त्याच्या पुढचा टप्पा म्हणजे सगळ्या घरातल्या जुन्या वस्तू काढून उन्हामध्ये वाळवल्या जातात. ऊन त्याला ऊन दाखवणे असं म्हणतात. भाद्रपदा म्हणजे पित्तरपाटाचा पक्ष पंधरवाडाचा जो उन्हाळा आहे आणि ते संपलं की बरोबर आश्विन शुद्ध पक्ष अंबा बैसे सिंहासनी घटस्थापना होते आणि पुढचे सगळे सण समारंभ सुरू होतात.
म्हणजे पाऊस कमी झाल्याच्या नंतरचे जे गणपती, महालक्ष्म्या, त्याच्यानंतर पक्ष पंधरवाडा, त्याच्यानंतर दसरा म्हणजे नवरात्र आहे, त्याच्यानंतर कोजागिरी पौर्णिमा आहे, त्याच्यानंतर दिवाळी येते आहे. हे जे सलग सण आहेत ना, म्हणजे भाद्रपदाचा महिना पूर्ण आणि आश्विनाचा महिना पूर्ण, या निमित्तानं तुमच्या असं लक्षात येईल की हे सगळे सण समारंभ त्या त्या काळच्या सगळ्या निस नैसर्गिकरित्या जे काही सगळं वातावरण आहे, कृषी संस्कृती त्याच्याशी निगडीत आहे. आता काय झालेलं आहे, आपण शहरी भागामध्ये आलो त्याच्यामुळं आपला तो संबंध तुटला, पण ह्या ज्या खुणा अजून सुद्धा शिल्लक आहेत. अगदी आत्ता ऋषीपंचमीचा एक सण झालेला असतो. ऋषीपंचमी काय गोष्ट आहे, महालक्ष्मीच्या आधी येत होतं. गणपती बसल्याच्या नंतरचा चतुर्थी आणि दुसरा जो दिवस आहे ऋषीपंचमी. ऋषीपंचमी म्हणजे बैलाच्या श्रमाचं खायचं नाही, म्हणजे कृषीपूर्व जी सगळी संस्कृती होती तशी शाकंभरीची जी नवरात्र असतात, शाकंभरीचे जे नवरात्र भरतात तो सुद्धा सण कृषीपूर्व जुन्या संस्कृतीमधला एक आहे. ऋषीपंचमीमध्ये बैलाच्या सणाचं खायचं नाही, बैलाच्या श्रमाचं खायचं नाही, म्हणून मग शेतीमध्ये न उगवलेलं पण वेलवर्गीय जे फळं असतात किंवा बाकीच्या हातसडीचे किंवा हातानं काही जे पेरलेलं असतं किंवा आपल्या घराच्या परसामध्ये आजूबाजूला जे काही पेरलेलं असतं ते खायचं, अशी ती खूण आहे. म्हणजे हे जे सण आहेत तुम्ही ह्यांना नुसतं धार्मिक दृष्टीनं पाहत बसाल तर ते काहीतरी कर्म हे कर्मकांड आहे एवढंच तुम्हाला वाटेल. पण तुम्ही जर दुसरीकडून बघितलं की ज्या संस्कृतीतून हे सण आलेले आहेत, म्हणून मला असं वाटलं की ह्याच्यातला जो कृषी संस्कृतीचा मुद्दा आहे तो महत्त्वाचा आहे, तो लक्षात आणून द्यावा. याच्यावरची उसंतवाणी. सोन पावलानी लक्ष्मी आली दारी, तोरणाची दोरी बांधू चला, पंचपक्वान्नाचा देऊ तिला घास, मांडूया आरास देखणी ती, धान्याची ग रास पूजा करू तिची, कृषी संस्कृतीची खुणबाई, लक्ष्मीची ग पूजा मुलाबाळा संगे, समृद्धी तरंगे घरावर, रांगोळी तोरणे फुलाचे ग हार, दागिन्यांचा भार सवाष्णीला, उदबत्ती धूप दाट लाग धुर आरतीचा सूर पवित्र तो, कांत महालक्ष्मी दाविते समृद्धी, सुखाची ग वृद्धी संसारात, सुखाची ग वृद्धी संसारात. एक फार छान आणि गोड संकल्पना आपल्याकडे आहे. शेतीतलं धान्य आलेलं आहे, तुम्ही त्याची पूजा करता आहे. घरची जी लक्ष्मी आहे तिची एका अर्थाने तुम्ही तिची पूजा करताय, तिला तुम्ही असं एक जो एक सन्मान दिलेला आहे. आणि अगदी ह्या दोन दिवसामध्ये घरातलं खरकटं सुद्धा बाहेर टाकू नये, कारण की ती पण लक्ष्मी आहे, कचरा सुद्धा बाहेर टाकू नये, अशी एक मान्यता आहे. त्याच्या मागचं अंधश्रद्धा किंवा बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवा, पण ही जी संकल्पना आहे, जी काही समृद्धी आपल्याकडे आहे त्या समृद्धीचं जतन केलं पाहिजे. समृद्धी चांगली राहण्यासाठी म्हणून आपल्याकडे जी एक प्रसन्नता पाहिजे, तिची पूजा करणे, तिच्याबद्दलची आस्था असणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टीतून हा जो कृषी संस्कृतीचा सण आहे हे असे वेगवेगळे संस्कार आपल्याला देतो आहे. प्रत्यक्ष आपण जरी आज शेती करत नसलो तरी त्या सगळ्या हजारो वर्षाचा आपला जो इतिहास आहे आणि त्याची ती एक खूण आहे हा सण म्हणजे, त्या दृष्टीनं आपण हा सण साजरा करूयात. तुमच्या सगळ्यांना महालक्ष्मीच्या सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा. इथेच थांबूया. धन्यवाद.